नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे आठ हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल. किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे पाचशे पंच्याण्णव क्विंटल. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे दोन हजार नऊशे तेरा क्विंटल. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. आवक आहे बत्तीस हजार बेचाळीस क्विंटल. किमान दर शंभर रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती बारामती. आवक आहे नऊशे अठरा क्विंटल. किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती अहमदनगर. आवक आहे सतरा हजार नऊशे पंचवीस क्विंटल. किमान दर एकशे पन्नास रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती येवला. आवक आहे दहा हजार क्विंटल. किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये.